सध्याच्या काळामध्ये माणसं ही अवास्तव अकारण अशा प्रसिद्धीच्या मागे धावताना दिसत आहेत. हे सगळं ओळखून काही विद्वान अशा सुभाषितकारांनी अनेक वर्षांपूर्वीच यावर अतिशय सुंदर असं भाष्य केलेलं आहे आणि ते योगाशी जोडून अनेक योगतज्ञ आपल्या व्याख्यानांमधून या प्रसिद्धीपासून का आणि कसं दूर राहिलं पाहिजे याविषयी नेहमी सांगत असतात. तर अशा अर्थाने हे जे subhashit आहे ते आपण बघणार आहोत. थोडंसं गमतीशीरही आहे. घटम भिंद्यात पटम छिंद्यात कुर्याद रासभरोहणम येन केन प्रकारेण प्रसिद्धाः पुरुषो भवेत. ज्याच्यामध्ये पराक्रम करण्याची एक खुमखुमी आहे, खूप इच्छा आहे, त्याला पुरुषार्थ गाजवणं असं म्हणतात. पण खऱ्या अर्थाने जर आपल्यामध्ये जर क्षमता असतील, सगळ्या कुवत असेल, एक खंबीर असं काहीतरी चांगलं करून कार्य करून दाखवण्याची अशी हिंमत असेल तर काहीच हरकत नसते. पण कशात काही नसताना उगाचच हल्ली एक अटेन्शन सिकिंग नावाचा एक सायकोलॉजीमध्ये आजार बळावल्याचं सांगण्यात येतं आहे. म्हणजेच अकारण लक्ष वेधून घेणं आणि छोट्या छोट्या अशा कुठल्या तरी चुकीच्या गोष्टीमधून प्रसिद्धी मिळवणं, त्याला गमतीने लोक हो मजकडे पहा असं म्हटलं जातं. तर अशा अर्थाने अतिशय सुंदर subhashit आहे. तर ज्याला आपल्याकडे लक्ष वेधून घ्यायचं आहे पण लक्ष वेधून घेण्यासारखं तर माझ्याकडे काही नाही आहे, मग तो अतिशय कृत्रिम आणि गमतीशीर अशा गोष्टींनी वेगवेगळ्या प्रकारचे आवाज करतो आणि त्या आवाजाकडे लोकांचं लक्ष आकृष्ट करून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हा माणूस काय करतोय तर घटम भिंद्यात, म्हणजे मातीची जी मडकं आहे ते जर असं जोरात आपटलं तर ते फुटल्यानंतर फट असा जो काही गमतीशीर आणि वेगळा आवाज येतो, त्यामुळे आपोआपच अनेकांचं लक्ष हे तिथं वेधलं जातं. म्हणून घटम भिंद्यात. आणि पटम छिंद्यात, एखादं कापड जर आपण टराटरा असं फाडून त्याच्या चिंध्या केल्या तर तो टर टर असा जो आवाज आहे तो कुठेही शब्दातही वर्णन करता येणार नाही, असा खूप विचित्र आणि गमतीपूर्ण असतो आणि त्या आवाजाकडे आपण कितीही कामात असलो तरी लगेच चटकन लक्ष वेधलं जातं. तर ज्यांना हे लक्ष वेधून घ्यायचं आहे त्या व्यक्ती ह्या अशा प्रकारचे वेगवेगळे काहीतरी अकारण आणि निरर्थक असे आवाज करून लोकांचं लक्ष वेधून घेतात. पण त्याच्याही पुढे जाऊन तरीही जर माझ्याकडे लक्ष वेधलं जात नसेल तर मी काय करायचं, तर अशा व्यक्ती गाढवावर सुद्धा आरूढ होऊन लोकांमध्ये फिरायला कमी करत नाहीत. असे खूप गमतीशीर सिच्युएशन, असं एक दृश्य हे या सुभाषितकारांनी आपल्या डोळ्यासमोर आणलेलं आहे. म्हणून कुर्याद रासभरोहणम, रासभ म्हणजे गाढव आणि त्या गाढवावर बसून मी लोकांमध्ये फिरीन जेणेकरून त्यामुळे तरी लोक माझ्याकडे बघतील असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून येन केन प्रकारेण, काहीतरी करून, काहीतरी प्रकार करून मी प्रसिद्ध होईन अशा प्रसिद्धीच्या मागे आपण माणसं लागलेली बघतोय, पण त्याच्यामुळे होतं असं की विनाकारण आपली बहिर्मुखता खूप वाढते, अंतर्मुखता कमी होते. मनातलं विचारांचं जे काही जंजाळ आहे, काहूर आहे ते खूप वाढतं आणि मन शांत न होता उलटं अधिकाधिक ताणातच जातं. म्हणूनच योगाच्या क्षेत्रामधल्या व्यक्ती सांगतात की अनाकारण किंवा अनाठाई अशा प्रसिद्धीपासून तुम्ही दूरच राहायला हवं आणि त्यासाठीच योग करायला हवा. योगामधली आसनं, pranayam, धारणा, ध्यान, समाधी ही जी काही अष्टांग किंवा आठ मार्ग, आठ टप्पे पतंजलींनी सांगितलेले आहेत ते सगळे मन अंतर्मुख होण्यासाठी आहेत. आणि मन जर अंतर्मुख झालं तर आपल्यामध्ये असलेल्या जी काही शक्ती आहे, जी काही कुवत आहे, क्षमता आहे ती अतिशय चांगल्या प्रकाराने ही आपोआप लोकांमध्ये सिद्ध होते. आणि त्यामुळे मग ही अशी अनाठाई प्रसिद्धी करण्यासाठी वेगवेगळे गमतीशीर प्रसंग असे काही करण्याची गरज उरत नाही. यासाठी योगाभ्यास हा अतिशय महत्त्वाचा आहे.